हाय फ्रेंड, नमस्कार. माझे तीन लेकरे टेकडीवरती आहेत वरच्या साईडला. आत्ता सव्वा सात ते साडेसात वाजले आहेत. खाली सगळ्यांना खायला देऊन वरती यायला उशीर होतो, कारण इथं जरा बरं वाटतं निसर्गाच्या सान्निध्यात बसायला. खरं तर आज उशीर झाला, कारण इकडे यायला भीती वाटते दिवसा, पण काय करणार, इकडे तीन लेकरं आहेत माझी, त्यांच्यासाठी यावंच लागतं कितीही उशीर झाला तरी. आणि ही बघा माझी दुसरी लेकरं मला पोचवायला इथपर्यंत येतात आईसोबत. इतके भरभरून प्रेम करणारे हे मुके प्राणी आहेत खरंच. पण यांच्यासाठी लोक काय काय बोलतात, काय काय करतात. लोकवस्तीपासून कितीतरी दूर ही लेकरं राहतात, ना पाणी ना अन्न, करणार काय. जे काही लोक यांना देतात तर दुसऱ्या लोकांना त्रास होतो. लोकांमध्ये माणुसकी शिल्लक नाही. कोरोनाने आपल्याला दाखवून दिले आहे की आता तरी नीट वागा, नीट जगा, दुसऱ्यांना मदत करा, परोपकाराने वागा. पण नाही, माणूस हा असा प्राणी आहे की तो दुसऱ्यांना त्रासच देत राहणार. वाईट करत असतात ना लोक तेव्हा त्यांना खूप साथ देतात, पण एखादा माणूस चांगलं काम करत असेल तर त्यांना कोणीही साथ देणार नाही. बघा आता ह्या अशा ठिकाणी काय या लेकरांना खायला मिळत असेल. हां, खरं तर जंगलच वाटतंय. अजून खूप वरती आहे, पण मी त्यांना आवाज देऊन खालीच बोलवणार आहे इकडे, कारण वरती जायला जरा भीती वाटते. कारण थोडेसे पाच ते सहा लोक येतात फिरायला, त्यात आमचे मालक पण असतात, पण आज तेही आलेले नाहीत, त्यामुळे मी त्यांना इथूनच आवाज देणार आहे. बघा त्यांना आवाज दिला की ते कसे येतील फक्त बघा. लोकांना वाटतं ना की हे त्रास देतात. कितीतरी लांब येऊन माणसांच्यापासून दूर राहतात. हे बघा आले पळत. काय हो यांना खायला आहे इकडे, ते पहा. आणि हे पहा, ही आहे माझी चमेली, ही लाली आणि हा डॉन.
नाही, don't no, don't no, no don don't no, चले.